ब्लँकेट दिसत आहे तिथे, चांगली छान ब्लँकेट आहेत. काय भाव आहे याचा?
साडेचारशे जोडीचे.
साडेचारशे. बडा आहे क्या?
हा, बडा आतमध्ये बघा कसं सगळं विरल आहे.
अच्छा, डबल. हा का? हा ना, हा साडेचारशे, साडेचारशे सांगतात ना.
यापासून त्या बाजूला माणूस दिसले का मला ब- बघून नसेल. चारशे रुपयाला द्यायला काढला होता, या बाजून त्या बाजूला माणूस दिसतो.
हा हा,
अय्या पापा, अय्या पापा आया, पापा पापा पापा.
हे सगळ्या पर्स लेदर मटेरियल, लेदर मटेरियलचे स्टॉल आहे सगळं. वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या, बुड्ढे के बालचा स्टॉल है. कितने का रहता है? बीस रुपया.
कसं आहे ते खाऊ दे. आता हे गोड खाल्ल्यानंतर खोकला.
बघा बनवला, एक मिनिटात बनतंय. त्याच्यावर साखरेचा असतो, मिनिटात मोठं बनतं ते. मशीनवर फिरतंय. हे बघ, साखर टाकली त्यांनी आणि कलर साखरेचा आहे, गोळी त्याच्यात फिरतंय. अरे ते काय उसमें बता.
सौ रुपये में डम्फर सौ रुपये में, किचन सेट सौ रुपये में, ढक्कन सेट सौ रुपये में, हर एक आइटम।
ए रुपये काचेचे आयटम साठ रुपया एक मग, शंभर रुपये दोन मग मगांचा. इकडे सगळा काच आयटम आहे. एकशे वीस रुपये,
मामाला सांगा, मामीला सांगा, काकाला सांगा, काकूला सांगा, म्हणा आपल्या यात्रेमध्ये यंदा लय भारी सेल आलाय.
चाळीस रुपये,
पूजा धमाका सेल.
तीस रुपये मग. ये चम्मच कैसा है?
बीस का एक है, ये तीस का एक.
बीस का एक और ये तीस का एक. प्लास्टिकचे घड्याळांचा स्टॉल, नेम ऑन राईस, हे सगळे ढोलक्या फलक्या.
कुठे गेली मावशी?
कानातले वगैरे भरपूर प्रमाणात,
बांगड्या घ्या साठ रुपये, सँडविच घ्या साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, कानातले झुमर घ्या साठ रुपये, पायातल्या पट्ट्या घ्या साठ रुपये, गंठण घ्या साठ रुपये, हार घ्या साठ रुपये, गळ्यातील साखळी घ्या साठ रुपये आणि आपल्या नातीसाठी पर्स सुद्धा साठ रुपयामध्ये बरं का.
भरपूर घड्याळ. दीडशे रुपये घड्याळ, दीडशे रुपये, शंभर रुपये. हो का, शंभर रुपयाचे काय ते चालणार शंभर रुपये. हे घ्या, घेतलेली वस्तू परत घेतली जाणार नाही, हे महत्वाचं, हे मेन बात आहे.
अगदी कडे घ्या साठ रुपये, बँडेज कानातले घ्या साठ रुपये, ब्रेसलेट घ्या साठ रुपये, डायमंड हार घ्या साठ रुपये, कानातले डायमंड झुमके घ्या साठ रुपये.
जो लिया लिया, रिटर्न नाही. साठ रुपयामध्ये हे, हे घे साठ रुपये, हे घ्या फक्त साठ साठ रुपये.
ऐका नाही मज्जा, चला चला लवकर या. अरे कसला सेल आलाय, कसला सेल आलाय. आबा बाबा बाबा बाबा, कसलं कानातलं डायमंडचं झुमक चमकत्यात.
एक वस्तू
नवीन फॅशनेबल वस्तू आपल्या यात्रेमध्ये यंदा लय भारी सेल आलाय. पूजा धमामध्ये.
लकी लकी ड्रॉ, लकी इनामी योजना. सहा बॉल, हे बॉल मारायचे, जुगाराचा एक प्रकारचा लकी, ज्या नंबरचे टोटल होईल. थोडं अवघड आहे सगळं, पण हे सगळे प्राइजेस इथे ठेवलेले आहेत, बरेच मोठे प्राइज आहेत. आणि इथे हे बॉल फोडायचे बंदुकीने, बंदूक आहे आणि इथे आता हा पाळणा लागलाय उंच. हे संध्याकाळी पाळणे चालू होतील सगळे. मोठमोठे पाळणे लागलेत. हा एक पाळणा फिरतोय, बसणार कोण नाही आता, उन्हात कोण बसेल आता. हे एक आहे.
हे सगळं संध्याकाळी, आत्ता वाजले दुपारचा दीड. दीड वाजता कोण ह्याच्यात बसायला येणार गरमी. सगळा पाळण्यांचा भाग आहे इकडे, भरपूर प्रकारचे पाळणे, आकाश पाळणे वेगवेगळ्या प्रकारचे. चायनीज भेळ, पांडे सुप्रसिद्ध ओली भेळ, चायनीज दाबेली. कशी आहे दाबेली? कैसा आहे दाबेली? वीस रुपये का? वीस रुपये दाबेली आहे, रिझनेबल रेट आहेत सगळे. ही कसली मंचुरियन भजी, गाडी मिनी ट्रेन, काय बोलायचं याला, फुलराणी मिनी ट्रेन, फक्त बॅटरीवरचं काम, छान चालले. आणि हे इकडे ह्याच्यात ट्रेन पण राऊंड भारी आहे. टोपल्यांचा बाजार आहे, सगळ्या टोपल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. या बघा, या इकडे टोपल्यांचा ढीग आहे इथे. या बघा, या इथे सगळे जॅकेटचं सेल आहे. जॅकेट क्या भाव आहे? सौ रुपया. कोणसा बी बघा, फक्त शंभर रुपयात जॅकेट आहे. सब शंभर रुपयात कोणतं पण जॅकेट शंभर रुपये. काय माहीत काय असतं आणि काय नाही, बघूया. हे बघा, चांगलं जॅकेट आहे. पण आता माझ्याकडे बरीच दोन तीन आहेत जॅकेट, नाही तर मी घेतलं असतं. शंभर रुपये म्हणजे काहीच नाही, रिजनेबल आहे. ते शंभर रुपये त्यांना कसं काय परवडतं हे त्यांचं त्यांनाच माहिती. इथे सगळा ब्लँकेट ब्लँकेटचा सेल आहे. हा खूप मोठा मोठा स्टॉल आहे ब्लँकेट. भरपूर गर्दी आहे, शिकार गर्दी. हे बघा, दोन्ही बाजूने भरपूर गर्दी आहे. लोकरीचं आहे ना?
लोकरीच
कुठून आले तुम्ही?
पंढरपूर पंढरपूर
कोल्हापूर का पंढरपूर? हे सगळं पंढरपूरचं आहे?
पंढरपूर ते नाही आम्ही घोंगड्यावाले.
हो का? हां हां. आणि क कसे कसे काय कसे विकताय?
नऊशे, आठशे, साडेआठशे, हजार.
होय का? प्रत्येकाची वेगवेगळी क्वालिटी असेल ना? हां. कोल्हापूरला तुम्ही को तुम्हीच पंढरपूरला राहता?
पंढरपूरला राहतो.
कुठं गाव तिथलं?
गाव तिथं खर्डी.
खर्डी. अच्छा.
खर्डी खर्डी.
मी बघत होतो, मला घोंगडीवालेच कुठे नाही दिसले एवढे. हे छान पांढरे आहेत ना? हे सगळं मेंढ्याच्या लोकरपासून, मेंढ्यापासून, मेंढ्याचं लोकर आहे. आठशे नऊशे हजार असे आहे का? चांगलं आहे त्यांना.
पंधराशे.
जातात का आता? हल्ली काय झालं, या ब्लँकेटमुळे ना याचा धंदा जरा कमी झाला
त्याच्या त्या बिलांच्यामुळं हा त्यांनी कमी
आहे ना, त्यामुळे कमी आहे. ती मिळते चार पाचशेला, मग आठशे नऊशे. पण घोंगडी ती घोंगडी शेवटी.
घोंगडी.
हिसाब जल्दी जल्दी करेगा और फुर्ती वाला फुर्ती करेगा. यहाँ से इधर से मिल रहा है टिकट, यहाँ से मिल रहा है, जाओ देख कर आओ. बिल्कुल रियल खेल है, सच्चा खेल है भाई साहब, जाओ देख कर आओ. तो टकराएंगे.
नुसतं खाली बसायला बघतो.
क्या प्राइस रहता है इसका? ए भाई, क्या प्राइस है? हाँ, कितना पैसा पैसा? अच्छा, अभी
साठी मोबाईल पाटी, मोबाईल सोडा, अभ्यास करा. लहान लेकरांसाठी मोबाईल पाटी फक्त शंभर रुपये. मोबाईल सोडा, अभ्यास करा. चला, लहान बाळांसाठी मोबाईल पाटी, मोबाईल सोडा, अभ्यास करा. लहान लेकरांसाठी मोबाईल पाटी.
नमस्कार, paryatan maharastra या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुहास नवथे आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलोय म्हसा गावच्या यात्रेला. म्हसा गाव हे साधारण अ, मुरबाड तालुक्यात ठा ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. अ, साधारण कल्याणपासून एक चाळीस एक किलोमीटर असेल, कर्जतपासून पण चाळीस पंचेचाळीस किलोमीटर असणार आहेच. आणि अ, मुरबाडपासून एक दहा किलोमीटरवर हे गाव आहे आणि ते खामलिंगेश्वर ह्या देवाची यात्रा भरते. खामलिंगेश्वर म्हणजे एक शंकराचंच रूप आहे. तर अ, ह्या गावात मी आता यात्रेसाठी म्हणून आलो आहे. अतिशय सुंदर आहे. या पंचक्रोशीतली सर्वात मोठी यात्रा अशी इथे भरली जाते. विविध प्रकारचे स्टॉल आहेत इथे आणि अ, फार सुंदर नियोजन अ, केलेलं असतं इथे, त्यामुळे ही तशी प्रसिद्ध यात्रा आहे. ही यात्रा एका अ, आणखी का एका गोष्टीसाठी म्हणजे गुरांच्या बाजारासाठी म, ही प्रसिद्ध आहे. तर ह्या गुरांच्या अ, बैल गाई म्हणा, किंवा मुख्यतः बैलांचाच भाग इथे भरणा जास्त असतो. तर हे बैलांची जात, त्याचा रंग, त्यानुसार ह्याची किंमत इथे ठरवली जाते. आणि पहिल्या तीन चार दिवसातच ह्या अ, बैलांचे व्यवहार होऊन मोठी आर्थिक उलाढाल या मार्फत होते. तर ही बैलांची यात्रा म्हणून पण ही प्रसिद्ध आहे. विविध प्रकारचे खाऊची दुकाने आहेत, खेळांची दुकानं आहेत, अ, विविध प्रकारचे खेळ आहेत इथे. नंतर हे तुम्ही बघताय मागच्या बाजूला असे हे पाळणे वगैरे, अ, आकाश पाळणे वगैरे हे मोठमोठ्या प्रमाणामध्ये लावलेले असतात. अशी ही सुंदर यात्रा आहे. तसंच इथे टोपलीचा बाजार पण भरतो. टोपल्या, रोवळ्या, अ, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या बांबूचे प्रकार यांचा पण बाजार भरतो. शेतीची अवजारं इथे शेतीची अवजारं इथे मिळतात. सगळ्या प्रकारचे इक्विपमेंट, हत्यारं सगळी इथे मिळतात. अशी मोठी एक यात्रा म्हसा या गावामध्ये भरते. अ, कधी आवर्जून याला भेट द्यायला हरकत नाही. अतिशय सुंदर यात्रा आहे.